हाय सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी anda curry बनवणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे व्हिडिओ जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ही अंडा रेसिपी. तर एकदम युनिक प्रकार आहे, नवीन प्रकारची रेसिपी आहे आणि सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी जे खाणारे असतील त्यांना सगळ्यांना आवडणारी आहे, झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे. तर चला आपण आज सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे मी तेज एक तेजपत्ता दोन तुकडे करून टाकलेले आहेत. तेजपत्ता तेलामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर कांदा आपला लगेच परतला जातो. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर एक मिनटासाठी परतून घेत आहे मीठ टाकल्यानंतर. त्यानंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला एकदम बारीक अशी वाटून घ्यायची मिक्सरला. अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आणि इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, म्हणजे प्युरी केलेली आहे टोमॅटोची पण. तर टोमॅटोची प्युरी मी टाकून घेतलेली आहे. आपल्याला कांदा, अद्रक लसूण आणि टोमॅटोची प्युरी मस्त अशी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी हळद टाकून घेत आहे. दाखवते तुम्हाला, हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर एक मिनटासाठी परत परतून घेतलेला आहे. आणि मैत्रिणी इथे धनाजिरा पावडर टाकू, तुम्ही समजा लाल मिरची पावडरचा वापर करत असाल तर धनेजिरा पावडरचा वापर करा. तर इथे आमचा जो घरगुती मसाला आहे मैत्रिणी तो मी टाकून घेत आहे. ह्या आमच्या घरगुती मसाल्यामध्ये गरम मसाले, धना जिरा पावडर म्हणजे सगळं आहे, त्याच्यामुळे मी या एकच मसाल्याचा वापर करते. याच्यामध्ये ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे. तर तुम्ही लाल मिरची पावडर टाकत असाल तर धना जिरा पावडर, गरम मसाला पावडर नक्की वापर करा, मस्त टेस्ट येते, एकदम छान बनला जातं मैत्रिणींनो. तर आमचा जो घरगुती मसाला आहे तो मी टाकून घेतलेला आहे, ते दोन चमचे टाकून घेतलेले आहे. मसाला टाकल्यानंतर आपल्याला मसाला पण व्यवस्थित कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि पहिलं मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा, थोडं थोडं पाणी करून आपल्याला ग्रेव्ही अशी मस्त बनवायची आहे. तर इथे बघा आपल्या मसाल्याला पण मस्त असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हा किती लोकांसाठी बनवायची त्या पद्धतीने तुम्ही कांदा, टोमॅटो, इथे मी तीन लोकांसाठी फक्त बनवत आहे.
तर मी त्याप्रमाणे मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणचा वापर केलेला आहे. तुम्ही जास्त माणसांसाठी बनवत असाल तर तिथे जास्त कांदा, टोमॅटो हे वापरू शकता तुम्ही. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला मस्त अशी शिजवून द्यायची आहे हे सगळं. तर थोडीशी घट्टपणा येईल त्याला. तर एक साईडला मी ते शिजून देत कमी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. इथे मी तीन अंडे घेतलेले आहेत. बाउलमध्ये मी टाकून घेते अंडी. तर तीन अंडे आपल्याला फोडून घ्यायचे आहे.
टाईम लागत होता.
तर तिन्ही अंडे मी इथे फोडून घेतलेले आहेत.
हे बघ,
आपल्याला मस्त असे एकदम हलके होईपर्यंत अंडे आपल्याला फेटून घ्यायचे आहेत.
फक्त पंधरा सप्ताहाचा कार्डिओ
तर मी ते अंडे फेटून घेत आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर ती टाकू शकता याच्यामध्ये तुम्ही.
मसाज चालू
आपण ग्रेव्हीमध्ये टाकलेली आहे त्याच्यामुळे इथे जास्त वापर नाही करायचा. तर मी थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहे याच्यामध्ये.
एक महिना सेवन
तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता.
तीन महिने मला वाटतं की ऑगस्ट
आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण ग्रेव्हीमध्ये पण मीठ टाकलेले, एकदम चिमटीभर, थोडंसं चिमटीत बसेल एवढंच आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे.
नाही.
आणि व्यवस्थित असं सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला कढई ठेवायची गॅसवरती. आणि कढईमध्ये आपल्याला कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं एक ते दोन चमचा पोहे खातो त्याने आपल्याला तेल टाकायचं आहे.
करायचं
तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण जी फेटलेली अंडी होती ती याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे.
हे बघ, सुरू करणार खायला, नो डाऊट.
आपल्या कढईला चिटकणार नाही म्हणून तेल आपल्याला पूर्ण साईडने पसरून घ्यायचं आहे.
माझा नाही नाही,
तर जी फेटलेली अंडी होती ती मी टाकून घेत आहे बघा.
माझं फक्त एक मेन मोटिव्ह आहे, कार्डिओ परत सुरू. ट्रेडमिल नाही यूज करू शकत पायात
आपल्याला ही अंडी फुल गॅसवरती भाजायची आहे. तर बघा अशी, आणि याचे खूप अशी बारीक तुकडे नाही करायचे, जरासे मोठे ठेवायचे मैत्रिणींनो.
नाही. अरे का नाही यूज करणार? कारण ती एसीएलची सर्जरी झाली ना.
तर आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत.
नाही.
तर बघा तुम्ही एकदम युनिक रेसिपी, वेगळी रेसिपी नक्की मैत्रिणी एकदा तुम्ही ट्राय करून बघा.
साडेसहा ते साडेआठ.
तर सगळ्यांना आवडणार आपल्या फॅमिलीमध्ये. अगदी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, क भातासोबत पण खाऊ शकता.
हो, माहीत नाही, पण साडेसहाला सॅटर्डेला लेट जातो, सॅटर्डेला मी झोपतो लेट.
मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. तर बघा इथे मी असे मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत.
काल काल मेसेज आलेला तेव्हा
तर आपल्याला खूप भाजून नाही घ्यायचे, आपल्याला ग्रेव्हीमध्ये पण शिजून घ्यायचे आहेत थोडे. तर बघा इथे मी भाजून झालेले आहे माझे.
एकदा कार्डिओ सुरू झालं तर मला एक वीस मिनिटं जॉगिंग करायला सुरू केली मग मी परत खायला.
तर बघा असे मोठे मोठे तुकडे ठेवायचे आहेत. त्यानंतर इकडे आपल्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी पण आलेली आहे, कलर पण आलेला आहे अप्रतिम. तर जी आपण अं अंड्याचं आपण भाजून घेतलं होतं तेलावरती ते आपल्याला आता ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त दिसते, एकदम युनिक रेसिपी मैत्रिणी. परत एकदा सांगते, तर तुम्ही नक्कीच बघितल्यानंतर नक्कीच ट्राय करणार आहे, मला खात्री आहे तुमची. तर आपल्याला ही अंडे भाजून झाल्यानंतर आपण ग्रे ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेली आहे. दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवर मस्त अशी शिजून द्यायचं आहे. तर बघा, तर इथे मस्त असं शिजलेलं आहे. त्यानंतर आपण आता वरून कोथिंबीर टाकणार आहोत. गरम गरम आपण सर्व करूया मस्त अशी anda curry वेगळ्या पद्धतीची. तर मस्त अशी उकळी आलेली, शिजलेले आहेत. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी माझी थोडी जरी आवडली तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर बघा, आपण कोथिंबीर मस्त अशी गावठी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली. एक मिनटासाठी परतून घ्यायचे आहे की नाही भन्नाट रेसिपी आपली. तर बाय मैत्रिणींनो.